नमस्कार मंडळी, Shailesh Salvi Vlog या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण मलाडवरून ही पापलेटं आणलेली आहेत. हे बघा, पाहू शकता. अचानक बेत ठरला, मलाडला गेलो होतो आणि तिकडून पापलेटही घेऊन आलो. छोटी साईज आहे, पाहू शकता. आणि आता ही आपण चांगल्या प्रकारे साफ करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण फ्राय करणार आहे. चला मग आपण साफ करूया. हे बघा, आता मीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, मीठ लावतोय. त्यानंतर कोकम लावणार होतो. हे बघा, कोकम, हे कोकम लावायचं आहे पापलेटांना. हे बघा, पापलेटला कोकम लावतोय आणि हे 10 मिनटं आपण ठेवणार आहोत.
नाही, तसं काय नाही.
10-15 मिनटं आपण असं लावून ठेवणार आहोत.
म्हणून टेस्ट काय म्हणून
अशा प्रकारे लावून झालेलं आहे. आणि आता आपण पापलेटला हळद लावणार आहे. हे पूर्ण हळद लावायची आहे. हे बघा, आता आपण हे अद्रक लसूणची पेस्ट लावणार आहोत.
नाही बाबा, मला नाही अजून.
हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट लावतोय. अशा प्रकारे लावून घ्यायची अद्रक लसूणची पेस्ट. अशा प्रकारे अद्रक लसूणची पेस्ट लावून घेतलेली आहे आणि आता 10 मिनटं लावून ठेवायची आहे. हे बघा, त्यानंतर आपण काय लाल मिरची पावडर,
हा,
धनिया पावडर,
मेन गोष्ट ना, लाईटीचा अंधार पडत होता फुग्यांमुळे, कारण फुग्यांमुळे.
गरम मसाला. हे बघा, गरम मसाला
हा, त्या
आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
ट्यूबचा कसं.
ग्रेव्ही तयार झालेली आहे मित्रांनो. आता ही आपण पापलेटला लावून घ्यायची आहे. बघा, लावतोय आपण. आणि आपण आता रवा घ्यायचा आहे. हा रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून मिक्स केलेली आहे.
गाडी गाडी फिरवूया, खेळवता येईल.
हे बघा, करतोय आपण लाल मिरची पावडर मिक्स.
थांब, दाखवते.
रवा नको लावायला. हा रवा लई जाड आहे रे.
परत ते. फिरव पकडून.